समस्त ऋषीजन आता बुधप्रदोष कथा ऐकण्यासाठी उत्सुक होते. सुजींनी कथा सांगण्यास सुरुवात केली. बुधप्रदोष व्रत हे भगवान शिवजींना अतिशय प्रिय असे व्रत आहे. हे व्रत केल्याने व्रताचरणीच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. हे व्रत करणाऱ्याने दिवसातून फक्त रात्री एक वेळच भोजन करावे. शक्यतो हिरव्या रंगाच्या वस्तूंचाच वापर करावा. धूप दीप याने औक्षण करावे. बेलाची पाने अर्पण करून शिवजींची पूजा करावी. आता बुधप्रदोष कथा मनपूर्वक ऐका. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका पुरुषाने लग्न केले. नंतर काही दिवसांनी तो आपल्या बायकोला घेऊन सासूरवाडीस गेला. जावई पहिल्यांदाच घरी आला म्हणून त्याचे जंगी आदरातिथ्य झाले. त्याला आग्रहपूर्वक घरी राहण्याची विनंती केली गेली. पाहुणचार घेऊन आता तो स्वगृही परतण्यास निघाला. तो दिवस होता बुधवार. बुधवारी माहेरवाशिणीला निरोप देणे शुभ मानत नसल्याने मुलीच्या माहेरच्यांनी त्यांना दुसऱ्या दिवशी जावे असा सल्ला दिला. पण जावयाने मात्र कोणाचेही काहीही ऐकले नाही. महत्वाचे काम असल्याचे आजच जाणे भाग आहे असे सांगून तो निघाला. मात्र सासरच्या लोकांचा नाईलाज झाल्याने त्याने मोठ्या कष्टाने त्यांना निरोप दिला. दोघे बैलगाडीत बसले. प्रवास सुरू झाला. काही अंतर गेल्यावर पत्नीला तहान लागली. तिच्यासाठी पाणी आणण्यासाठी पती तांब्या घेऊन निघाला. तो पाणी घेऊन बैलगाडीपाशी आला. पाहतो तो काय, त्याची बायको दुसऱ्या कोणा पुरुषाने आणलेले पाणी पिऊन त्याच्याशी हसत खिदळत गप्पा मारत होती. ते दृश्य पाहून त्याच्या रागाचा पारा चढला. तो पत्नीच्या जवळ गेला. तो त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. तो पुरुष अगदी हुबेहूब त्याच्याच सारखा दिसत होता. आता त्याची बुद्धी चालेनाशी झाली. तो त्या पुरुषाशी हुज्जत घालू लागला. त्याच्या पत्नीची देखील संभ्रमावस्था झाली. तिलाही कळेनासे झाले. यापैकी नेमका आपला पती कोणता? ती गोंधळली आणि रडू लागली. हे दृश्य पाहून येणारे जाणारे लोक तिथेच उभे राहून गर्दी करू लागले. त्याच दरम्यान राजाचे शिपाई देखील तेथे आले. त्यांनी विचारले, हा काय प्रकार आहे? तिला नेमका यातील आपला पती कोण हे सांगता येईना. रस्त्यातच लोकांसमोर घडत असलेला प्रकार पाहून त्या पुरुषाचे डोळे पाणावले. सासरची मंडळी जाऊ नका सांगत असतानाही त्यांचे ऐकले नाही. त्याचे हे फळ. बुधवार त्यात त्रयोदशी. आता त्याच्यावर पश्चाताप करण्याची पाळी आली. त्याने भगवान शंकरांना कळवळून प्रार्थना केली. म्हणाला, भोलेनाथ, आज माझ्याकडून मोठा अपराध घडला आहे. त्यासाठी मला क्षमा करा. यापुढे असा अपराध घडणार नाही. आपण माझे व माझ्या पत्नीचे रक्षण करा. पतीने असा कळकळीने केलेली प्रार्थना फळाला आली. त्यांच्यातील तो दुसरा पुरुष अंतर्धान पावला. मग ते पती पत्नी सुखरूप घरी पोहोचले. त्यानंतर मात्र ते नियमित बुधप्रदोष व्रत करू लागले. मग काय, त्यांचे आयुष्य सुखसमाधान व समृद्धीत गेले.